नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक खास असा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा उपाय घेऊन आलेले आहे. तुमच्या जीवनामध्ये खूपच दरिद्रता आहे, तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा पाण्यासारखा वाहत आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, तर लक्ष्मी माता स्थिर कशी तुमच्या घरामध्ये राहावी यासाठीचा आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी तुमच्या फायद्याचा होणार आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये पैसा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या पैशासाठी माणूस कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. पण कितीही मेहनत केली तरी आलेला पैसा आपल्याकडे राहत नाही. काहीतरी आजार पण निघत असते, कुठे ना कुठे पैशासाठी आपल्याला खड्डा पडत असतो. तर तोच पडू नये, आपलं जीवन अगदी आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं जावं यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मित्रांनो, माता लक्ष्मीला प्रसन्न करणं हे अत्यंत अवघड काम आहे, पण जर आपण योग्य ती माहिती घेऊन जर माता लक्ष्मीला प्रसन्न केलं, योग्य ते उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न केलं तर तुमच्यावरती पैशाचा अगदी पाऊस पडेल. एवढी माता दयाळू आहे आणि त्या व्यक्तीवरती माता ज्या व्यक्तीवरती प्रसन्न होते त्या व्यक्तीला जीवनात कधीच पैशाची कमी पडून देत नाही. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची जर एकत्रित पूजा तुम्ही नेहमीच करत असाल तर माता लक्ष्मीसाठी काही खास उपाय जर तुम्ही केले तर तो वेळ लांब नाही जेव्हा तुमच्या जीवनामध्ये पैसाच पैसा होईल आणि तुम्ही बघता बघता करोडपती व्हाल. मित्रांनो, तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघू शकता कितीतरी महिला आहेत ज्या योग्यरित्या पूजापाठ करतात किंवा योग्य तो उपाय करून त्यांचं जीवन कसं होतं आणि कसं झालेलं आहे. तर हेच उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, उपाय अगदी साधा सोपा आहे. मित्रांनो, नित्यनियमाने जर तुम्ही तुळशीची पूजा करत असाल, योग्य ती पूजापाठ तुम्ही तुमच्या नित्यपूजेमध्ये करत असाल, फक्त ही उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मी ही नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे की ज्या दिवशी पण तुम्ही म्हणजे मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मीची आपण पूजा करत असतो त्या दिवशी तुम्हाला घरातील जी काही फरशी आहे, तुमच्या घरातील जे काही लादी आहे ती तुम्हाला एका बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी जे आहे त्याने पूर्ण घर तुम्हाला साफसुथरं करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे अतिशय पवित्र पाणी तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये वापरायचं नाही. त्यानंतर हे पाणी तुम्हाला बेसिंगमध्ये वतून द्यायचं नाही, ते तुम्हाला झाडांना घालायचं आहे. मित्रांनो, जेव्हा मीठ आपण आपल्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मकता ही जात असते आणि त्यानंतर आपण जी सेवा करत असतो ती माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असते. मीठ आणि माता लक्ष्मी यांचा अतिशय जवळचा संबंध आहे, कारण तुम्हाला तर माहीत आहे की माता लक्ष्मी ही समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे. तिची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. भगवान विष्णूंचं निवासस्थान पण समुद्रच आहे. त्यामुळे मित्रांनो, समुद्रातून मीठ तयार होतं, त्यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि मीठ यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. जो कोणी मिठाचा उपयोग करतो त्याला माता लवकर प्रसन्न होत असते. हळद हे समृद्धीचं प्रतीक मानलं जात असतं, त्यामुळे आपण हळदीच्या पाण्याचं जर घराच्या बाहेर उंबऱ्यावरती लेपन केलं तर माता लक्ष्मी आपणआप खेचून आपल्या घरामध्ये येत असते. या वस्तू तुम्हाला नित्यनियमाने रोज करायच्या आहेत, पण तुम्हाला असा एक उपाय दर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी करायचा आहे. तो म्हणजे काय आहे की तुम्हाला एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. पानाला हळद कुंकू व्हायचं आहे, त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्याकडे जी काही मूर्ती असेल, फोटो असेल तो तुम्ही तिथे ठेवू शकता. माताची मूर्ती असेल तर त्याला अभिषेक तुम्हाला घालायचा आहे, हळद कुंकू लावून फूल व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये खडा मीठ तुम्हाला घालायचं आहे. त्या पंतीवरती अजून एक छोटी पंती घ्यायची आहे, त्याला चारही बाजूने तुम्हाला हळद लावायची आहे, कुंकू लावायचं आहे. त्या पंतीवरती अजून एक पंती तुम्हाला ठेवायचं आहे, त्यालाही चारही बाजूने तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्या पंतीमध्ये तुम्हाला घालायचं आहे ते म्हणजे तूप. असा तुपाचा दिवा तुम्हाला मीठ घेतलेल्या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा माता लक्ष्मीसमोर तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची मनोकामना सांगायची आहे. माता लक्ष्मीचं जे काही मंत्र येतात, स्तोत्र येतात ते तुम्हाला लावायचं आहेत किंवा श्रवण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेलचीची माळ तयार करायची आहे आणि ती माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये तुम्हाला घालायची आहे, अर्पण करायची आहे. तुम्हाला 5 मंगळवार किंवा 5 गुरुवार, 5 शुक्रवार जेव्हा पण जमेल तेव्हा हे तुम्हाला करायचं आहे. तुमची हर एक मनोकामना पूर्ण होईल आणि माता लक्ष्मीचं जर आवक तुमच्या घराकडे कमी झालेली असेल, तुमच्या घरामध्ये जर दरिद्रता असेल तर यामुळे नक्कीच जाणार आहे. हा जो वेलचीचा उपाय आहे अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे आणि खूप लोकांना आलेले याचे चमत्कारिकरित्या खूप अनुभव आहे. त्यामुळे मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की माता लक्ष्मीला प्रसन्न करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की.